नमस्कार. चला मित्रांनो, आज दि. बा. पाटील यांच्या कार रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी दर्शन घेतोय आणि माऊलीचं आणि निघतोय. हलवू नको, तसाच थर पकडून. म्हणजे कार रॅलीमध्ये सामील होण्यासाठी मी जात आहे. भाईंदरपाडा स्प्लेअर ऑफ लोंढा इथून रॅली संपन्न होत आहे. मी घरातून निघतोय, तुम्ही पण या. चला, आपण सर्व मिळून सामील होऊया आपल्या आगरी समाजाचा सन्मानासाठी आणि दिबा पाटलांचं विमानतळाला नाव मिळण्यासाठी आपण सामील होऊया. चला, निघूया. मंदिर आहे पोस्ट मात्राचं. चला, रॅलीमध्ये सहभागी होऊया आपण. आता इथं आपण देवाचं दर्शन घेणार आहोत. बघा, मंदिर आहे, मंदिरात दर्शन घेऊया. हे भाईंदरपाड्याचं पोस्ट मात्र देवाचं मंदिर आहे. इथे दर्शन घेऊन आपण पुढे रॅलीत जाऊया. चला, मी दर्शन घेतो आणि पुढे दाखवतो तुम्हाला. दर्शन घेतो पोस्ट मात्र देवाचं. चला, रॅलीमध्ये सामील होऊया आपण सर्व. देवाचं दर्शन घेतलेलं आहे. बघा. मी लोंढामध्ये आलोय, लोढामध्ये आलेलो आहे. इथनं रॅली आपली संपन्न होणार आहे. पुढे जमले असतीलच आपले कार्यकर्ते. इथनं आपण पुढे जाणार आहोत. समोर तुम्हाला ज्या गाड्या दिसत आहेत, तिथे आपले सगळं आगरी बंधू, आगरी कोळी बंधू जमलेले आहेत. गाड्यांना झेंड्या लावण्याचं काम चालू आहे तिथे. बघा, समोर दिसते सर्व झेंडे लावायचं काम चालू आहे गाड्यांना. बरोबर 10 वाजता इथनं रॅली प्रस्थान होईल.
चालेल चालेल. तर आमची रॅली संपन्न होणार आहे. सागर पाटील वगैरे आलेले आहेत. गाड्यांना झेंडा बांधण्याचं काम चालू झालेलं आहे. जसे फोर व्हीलर गाड्या येणार तसे आपल्याला एका रांगेत लावून शिस्तबद्ध पद्धतीने रॅलीचं आयोजन करायचं आहे. दुसरी गाडी आलेली आहे. हो, सामील व्हायला सुरुवात झालेली आहे. ते जमा होणार आहेत आता.
चला सामील व्हा, आम्ही पण येतो.
चला चला.
बाकी पुढे असतील सगळे.
नाही, सर्व इकडनंच सोडायचं आहे.
इथून आहेत सगळे.
जेवढे जेवढे तू असं कामन वसईवरनं येते त्यांना पण इथंच बोलवलं.
आपला घोडबंदर
एकदाच म्हणजे पार व्हायचं असं आहे.
इथेच बोलवलं. अच्छा, मग तर खूप येतील.
हा हा, गाड्या झाल्या का मग रस्त्यात मग तो निघतो असं नाही.
मग 10 10:30 असतील.
एकाल हा, 10चा टायमिंग दिलं झालं आधी. आता काही कशा ट्रॉफिकमध्ये अडकलेत ना गाड्या. पोलीस बंदोबस्त पण आलेला आहे. गाडीला झेंडा लावण्याचं काम चालू. ही आहे गाडी आपली. आहे ना सीट? सीट भेटेल ना? सुशांत पाटील वगैरे आलेले आहेत. शूटिंग करतो, फोटो नाही. ही गाडी आहे आमची. एक टाइम त्यांचा विरोध आणि मनेरा साहेब आलेले आहेत.
ये यार चाहिए.
नाही, चला आलोच. शूटिंग आहे हा. आता घेते ना, मावलो पण पाहिजे ना. हॅलो. समाजाची शान. सर्व गाड्या वगैरे लागलेल्या आहेत. सर्व गाड्या वगैरे लावल्या.
आपली हातगडी इकडे इकडे आई. अरे ये तू, ये. अरे ये तर.
दि. बा. पाटील साहेबांचा, दि. बा. पाटील साहेबांचा.
आज
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबांचं नाव
लागलाच पाहिजे,
नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव लागलंच पाहिजे.
लागलाच पाहिजे, लागलाच पाहिजे.
ही लढाई आहे भावासाठी नाही, ही लढाई आहे आपल्या भूमिपुत्राच्या नावासाठी. दि. बा. पाटील साहेबांचा, दि. बा. पाटील साहेबांचा. आज मोठ्या संख्येने तुम्ही सर्वजण इथे उपस्थित राहिलात, त्याबद्दल तुमचे मनापासून सर्व भूमिपुत्रांच्या वतीनं मनापासून हार्दिक स्वागत. दि. बा. पाटील साहेबांचा.
गाडी आलेली आहे. बांधिला भाजी आहे.
इथून घ्या.
ते सर्व कार्यकर्ते जमा झालेले आहेत.
सगळेच या, सगळेच या. फोटो काढायला फक्त दोनच माणसं, बाकी सगळे येऊ दे, बाकी सगळे येऊ दे. बाकी सगळे. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. भूमिपुत्र एकजुटीचा, भूमिपुत्र एकजुटीचा, भूमिपुत्र एकजुटीचा. नवी मुंबई विमानतळाला दिबांचं नाव लागलंच पाहिजे.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबांचं नाव लागलंच पाहिजे. भूमिपुत्र एकजुटीचा, भूमिपुत्र एकजुटीचा. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबांचं नाव लागलंच पाहिजे. अरे कोण म्हणतो ते अमर रहे, अमर रहे. मी थोडा सूचना देते बरं, आपलं कसं हे करायचं. आपल्याला जी मेन रॅली आहे ते मेन रॅलीची आपल्याला शिस्तबद्ध पद्धतीने जायचं आहे. सगळ्या गाड्या डावी बाजूशी जातील, ट्रॅफिकला अजिबात अडचण होणार नाही, त्याच्यासाठी प्रत्येकाने काळजी घ्यायची. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबांचं नाव कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही.
बघा गाड्या.
व्हिडिओ काढतो ना गाड्यांची तिकडे.
चल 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 चल, येतो, चल मागच्या गाडीत पुढे बसा. मन.
ही माझी गाडी आलेली आहे. रॅलीसाठी निघालेलो आहेत. गाडी निघाली आमची पण. मुन्नाभाई आणि मी आहे. रोड कधी सुधारणार आहेत का माहीत.
जग सुधरेल, रोड नाही सुधारणार.
कापूरबावडी येथे आता पोहोचलेलो आहे. कापूरबावडी जंक्शन येथे. आता ब्रिजवर आहे, कलवा ब्रिजवर. आता आम्ही कलवा ब्रिजवर आहोत. गाड्या लागलेल्या आहेत सर्व लाईनीत. कलवा ब्रिजवर आहात आम्ही. आपले बालकुमवाले गाडीजवळ दादा आले.
Gold man.
मी ब्रेसलेट बनवलेलं तुम्हाला.
नाही तेवढ्या गाड्या आपल्याच बाजूला होतात, गल्यांमुळे हे बघितलं. हा,
काय राव, त्यांच्याच गाड्या आहेत सगळ्या आता आपल्या सगळ्या यांच्या गाड्या आहे, बाळूमामा गाड्या आला.
मामाची गाडी दिसली नाही
मामा रथात आहे ना?
का? बघितलं नाही?
रथ अजून आला ना?
ही आहे का?
मामा आहे, नाही मामा नाही,
नाही.
मामा रथात आहे वाटतं. हा चला चला चला. ए बंटी जरा मार याच्या बाबा.
नाही नाही, थांब आता.
हे दादा आतमध्ये येऊ आता.
काचे तर बरोबर नाही येत.
फिल्म लागलेली आहे ना.
अरे पक्की पक्की मागे
एक गाडी आहे.
लावा दिबा पाटलांचं नाव विमानतळाच्या कमानीला, लावा दिबा पाटलांचं नाव विमानतळाच्या कमानीला, लावा दिबा पाटलांचं नाव विमानतळाच्या कमानीला.
पाटलांच्या नावासाठी ना सगळं भेटलं, लहान पोरं सगळंच, म्हणजे जे आपल्यापेक्षा मोठे आहेत ते पण भेटले ना, दादाचं पण भेटले. आणि दिबा पाटलांचं नाव तुम्ही बघू शकता ना, आम्हाला दिबा पाटला साहेबांचं नाव पाहिजेच, बघा नाही. हा, त्यासाठी आम्ही माऊली पण आलेलो आहे आणि असाच प्रेम ठेवा सगळ्यांचा.
जसं गावात एंट्री
पार्किंग इकडंच आहे.
तेव्हाच ते बोलतो तू पार्किंग आहे,
झेंडा उतरवून निघू आपण वाटतं.
फिरवूनच घ्यायला लागणार आहे गाडी. पार्किंग टाका, पण आतमध्ये जाण्यात काय तेवढं हे नाही. पाऊस पण आहे ना.
तिकडं फक्त VIP parking. मग आपण कोण?
सर्व आता मीटिंगचं हे संपवून घराकडे निघतोय आम्ही आणि व्हिडिओ हा इथं संपवतोय. ब्लॉग आवडला तर बघा. दिबा पाटलांच्या त्या कार रॅलीमध्ये सहभागी झालो होतो मुन्नाभाई आणि मी. आम्ही आता परतीच्या प्रवासाला लागलेलो आहे. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. नमस्कार.
मुद्रा दिला जाईल, कारण महाराष्ट्राच्या आराध्य दैवत हिंदवी स्वराज्याचा राजा, रयतेचा जाणता.